अंतःकरणाचं अधिष्ठान असणारे पैठण निवासी शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज. त्याचबरोबर ज्यांचा अभंग आज या ठिकाणी सेवेकरिता घेतलेला आहे, साहित्य सोन्याच्या खाणीतून ज्यांनी शब्दरत्नांची निर्मिती केली, गीता, भागवत, वेद, उपनिषदे या ग्रंथांचं मंथन करून ज्यांनी पंचमी गाथा तयार केला. एवढंच नाही तर आई कनकाई माता, वडील कोल्होबा यांच्या वंशामध्ये हे ज्ञानरत्न जन्माला आलं. हो, साक्षात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या चरणावरती नतमस्तक व्हायचे असे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु जगद्गुरु जगदवंदनीय जगततुल्य महान भगवत भक्त संत सम्राट संत शिरोमणी देहू निवासी असणारे भगवंताचे लाडके भक्त श्री संत तुकोबारायांचा चार चरणांचा संतपर प्रकरणातील अभंग विठ्ठल. हा अखंड हरिनाम सप्ताह आज पडवी या गावामध्ये सप्ताह, पडवी या गावामध्ये हे सप्ताहाचं 26वं वर्ष आहे, बरोबर ना? म्हणजे 26व्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना आज दुसऱ्या दिवसाचं कीर्तनरूपी पुष्प गुंफण्याचं कार्य मजसारख्या पामराकडे आलेलं आहे. विठ्ठल. सर्व सप्ताह कमिटी मंडळी सर्वांनी खूप छान या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला मंडळी, पुरुष मंडळी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. हे तुकोबाराय कोण? तुकोबाराय. अरे गळका ताट फुटका माठ तरी शेवटी वैकुंठाचीच वाट, ते तुकोबाराय. तुकोबाराय एक संत होते, तुकोबाराय एक साधू होते. आज आपण संत कुणाला म्हणतो, साधू कुणाला म्हणतो? अहो, भगवी वस्त्र घातली, पांढरी कपडे घातले की झाला संत, झाला साधू. आपण त्याला संत म्हणतो, आपण त्याला साधू म्हणतो. परंतु संत कुणाला म्हणावं, साधू कुणाला म्हणावं, लक्ष देऊ नये का? पोटात नाही आन, घरात नाही दान, लोकात नाही मान, तरी चित्तात समाधान, त्याला संत, त्याला साधू म्हणावं. आणि जगद्गुरु तुकोबाराय हे एक संत होते, ते एक साधू होते. तुकोबाराय हे व्यक्तिमत्व एवढं महान होतं की तुकोबारायांच्या संदर्भामध्ये कोणतीही गोष्ट असू द्या, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये ताकद होती. मग त्यांच्या बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, पावलामध्ये, वाणीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये ताकद होती. तुकोबारायांच्या चालण्यामध्ये एवढी ताकद होती की तुकोबाराय ज्या काय म्हणत होते? विठ्ठल. तुकोबाराय ज्या पायवाटेनं जायचे ती पायवाट विठ्ठल विठ्ठल म्हणत होती.
इकडं आपली वाट लागली तरी आपण विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चालण्यातच ताकद होती असं नाही, तर तुकोबारायांच्या नावामध्ये एवढी ताकद होती की पहा, तुम्हाला मला कोणी तर भेटलं आणि भेटल्याच्या नंतर म्हटलं की तू महिनाभरामध्ये मरणार आहे, यमराज येणार आहे आणि तुझा प्राण घेऊन जाणार आहे, असं जर कोणी आपल्याला येऊन म्हटलं तर आपल्याला आनंद होईल का? आजी, आनंद होईल का? नाही होऊ शकत. अहो, ज्यावेळेस आपण यमाचं नाव ऐकू ना त्यावेळेस तुमच्या आमच्या अंगाला कंप सुटेल, परंतु जगद्गुरु तुकोबारायांचं नाव घेतल्याच्या नंतर
नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम,
आनंद महाराजांनी अगदी योग्य प्रमाण दिलं की तुकाराम तुकाराम नाम घेता कापे कापे. कोण घाबरत होता? महिला मंडळ, तुमचं नाव घेतल्याच्या नंतर कोण घाबरत? सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की त्याच पद्धतीनं तुकोबारायांचं नाव घेतल्याच्या नंतर यमाच्या अंगाला कंप सुटत होतं. ही ताकद तुकोबारायांच्या नावामध्ये. सेवेकरता घेतलेला अभंग हा जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला संतांचा महिमा सांगतायत की संत एवढे श्रेष्ठ आहेत, एवढे श्रेष्ठ आहेत की माता पित्यांपेक्षा सुद्धा संतांना श्रेष्ठत्व द्यावं. संत कसे असतात की ज्या पद्धतीनं अगरबत्ती जाळली जाते त्यावेळेस त्याचा सुगंध सुटतो, चंदन घासला जातो त्यावेळेस त्याचा सुवास सुटतो. अगरबत्तीप्रमाणे स्वतःच्या देहाला जाळून घेणारे आणि चंदनाप्रमाणे स्वतःच्या देहाला घासून घेणारी ही संत मंडळी आहेत. आज संतांना माता पित्यांपेक्षा सुद्धा श्रेष्ठत्व का द्यावं? आता आई वडील कसे असतात हे मी तुम्हाला नव्यानं सांगण्याची गरज नाही, कारण आई कशी असते याचं वर्णन साक्षात जगद्गुरु तुकोबाराय करतायत की लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती आणि करी लाभावी न प्रीती. पोटी भार आहे त्यांच्या सर्वस्व हीच आहे, तुका म्हणे माझे तुम्हा संतापरी ओझे. अशी आई असते.
आणि एक बाप कसा असावा जगी ऐसा बाप व्हावा वंश त्यांचा मुक्तीस जावा, पोटी येता हरले पाप ज्ञान देवे माय बाप. अगदी पोट पाठीला लागेपर्यंत कष्ट करतात. बाप करी जोडी लेकुराचे उडी आपल्या कुरवंडी वाळवणी, एकाएकी केला मिरास येता धनी कडिया वागोनी भार खांदी. म्हणजे अगदी आई वडील एवढे कष्ट करतात, हाडाची काडं करतात, रक्ताचं पाणी करतात, मुलाला लहानाचं मोठं करतात, परंतु एवढं कष्ट करूनही मुलाला स्वतःच्या पायावरती उभं करतात. परंतु जगद्गुरु तुकोबाराय म्हणताय की त्या मात्या पित्यांपेक्षा सुद्धा संत श्रेष्ठ आहेत. संतांना श्रेष्ठत्व दिलंय, त्यांना कृपावंत म्हटलंय. अभंगाचं पहिलं चरण.
तुम्ही संत माय बाप कृपा.
आणि सीतामाई एक त्या जंगलामध्ये एका दगडावरती त्या ठिकाणी बसलेल्या आहे. आता प्रभू रामचंद्र थोडेसे बाजूला गेलेले आहेत, त्यामुळे सीतामाईच्या मनामध्ये विरळ निर्माण झाला. सीतामाई मनामध्ये विषाद निर्माण करतायत. एकट्या त्या ठिकाणी दगडावरती बसलेल्या होत्या. आता आपल्याकडे कसं उन्हाळा संपला, पावसाळ्याला सुरुवात झाली, तिथं भरपूर उन्हाचं त्या ठिकाणी भरपूर ऊन होतं आणि सीतामाईला तहान लागली. एवढी तहान लागली, एवढी तहान लागली, अगदी घसा कोरडा पडलाय, एवढी तहान लागली. आता पाणी नाही अशी परिस्थिती नव्हती, हिरवगार ते जंगल होतं, पाणी आहे याची चाहूलही लागत होती, परंतु तिथं जाऊन पाणी पिण्याची हिंमत सीतामाईमध्ये होत नव्हती, कारण हिंस्र श्वापदांनी भरलेलं ते भलं मोठं जंगल होतं. आता काय करायचं, खूप तहान लागली. आता हे सगळं दृश्य सीतामाईंच्या पाठीमागे असलेला मोरपंख धारण केलेला मयूर, मयूर म्हणजे अगदी बरोबर आहे, मयूर म्हणजे मोर. मला वाटलं इथला एखादा मयूर दाखवताय का काय. मयूर म्हणजे मोर आहे. मोराने हे सगळं दृश्य पाहिलं, मोराला खूप वाईट वाटलं. मोर देवाला म्हणतोय की अरे देवा, काय ही तुझी करणी, ज्याला डोळ्यानं पाणी दिसतंय त्याला, ज्याला तहान लागली त्याला जाऊन सांगता येत नाहीये तिथं पाणी जाऊन पी म्हणून, कारण तो उंच झाडावरती बसलेला होता आणि उंच झाडावरती असल्यामुळे त्याला समोरचा खळखळणारा निर्झर झरा दिसत होता, पण तो ते सीतामाईला सांगू शकत नव्हता. खूप वाईट वाटलं मोराला. मोर विचार करतोय काय करायचं काय करायचं. विचार करत असताना मोराच्या डोक्यामध्ये असा विचार आला की आपण सीतामाईला पाणी कुठे हे सांगू शकत नाही, परंतु जोपर्यंत प्रभू रामचंद्र येत नाहीयेत तोपर्यंत आनंद मात्र देऊ शकतो. म्हणून मोर झाडावरून खाली उतरला, सीतामाईच्या समोर आला, पिसारा फुलवला आणि नाचायला सुरुवात केली. आता मोरानं पिसारा फुलवल्याच्या नंतर समोरच्याला आनंद होणार नाही असा माणूस आपल्याला शोधूनही सापडणार नाही.
पिसारा फुलवला, नाचायला सुरुवात केली. सीतामाईला खूप आनंद झाला. मोर बेभान होऊन सीतामाईंच्या समोर नाचतोय. सीतामाई त्याच्याकडे पाहतायत. मोर नाचतोय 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 आणि नाचत असताना मोराच्या डोक्यामध्ये असा विचार आला. मोरानं नाचता नाचता पाठीवरती असणारा एक मोरपीस खाली पाडला. सीतामाईनं पाहिलं. पाहिल्याच्या नंतर पळत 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 गेल्या. तो मोरपीस उचलला, छातीशी धरला, कवटाळला. खूप आनंद सीतामाईला झाला. मोर परत नाचायला लागला. नाचत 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 10 पावले पुढे गेला. परत एक मोरपीस खाली पाडला. सीतामाई पळत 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 गेल्या. तोही मोरपीस उचलला, छातीशी धरला, कवटाळला. खूप आनंद झाला. मोर परत नाचायला लागला. नाचत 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 10 पावले पुढे चाललाय. पुढं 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 म्हणजे कुठं? सुप्याला. पुढं म्हणजे कुठं? पाण्याच्या झऱ्याकडे चालले. आणि सीतामाई तो मोरपीस गोळा करत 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 त्याच्या पाठीमागे चाललेले आहेत. आता पहा, पलीकडे खळखळणारा निर्झर झरा आहे, मध्ये मोर आहे आणि एका बाजूला सीतामाई आहे. आता मोराच्या पाठीवरती फक्त एकच मोरपीस शिल्लक राहिलेला होता आणि सीतामाईंच्या हातामध्ये एवढा मोठा मोरपिसांचा गठ्ठा तयार झालेला होता. आणि सीतामाई त्याच्या पाठीवरती असणारा तो एक मोरपीस होता ना, तोही मोरपीस खाली पडण्याची वाट पाहत होत्या. मोरानं नाचता नाचता पाठीवरती असणारा तोही मोरपीस खाली पडला आणि मोरपीस खाली पडल्याबरोबर पलीकडे असणारा खळखळणारा निर्झर झरा उघडा पडला. एवढ्या वेळ तहानेनं व्याकुळ झालेल्या सीतामाई समोर पाणी पाहिलं, एवढा आनंद झाला की हातामध्ये असणारा मोरपिसांचा गट्टा आपसूक गळून खाली पडला आणि पळत पळत झऱ्याकडे निघाल्या. आणि जात असताना सीतामाईंचा पाय चुकून त्या मोराच्या पिसाऱ्यावरती पडला. पडल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे दृश्य मोरानं पाहिलं. मोरानं पाहिल्याच्या नंतर मोराला खूप वाईट वाटलं. सीतामाई गेल्या, झऱ्याकडे गेल्या, पाणी पिल्या. प्रभू रामचंद्र येतील, आपली वाट पाहतील म्हणून आहे त्या जागेवरती तिथं जाऊन बसल्या. आता मोराला खूप वाईट वाटलं. मोर इकडं आक्रोश करतोय, आक्रंदन करतोय, मोठमोठ्यानं आरडाओरडा करतोय. आणि तेवढ्याच वेळामध्ये प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आले. प्रभू रामचंद्रांनी त्या मोराला पाहिलं. मोराला पाहिल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र म्हणताय की अरे एवढा आक्रोश, एवढा आक्रंदन, एवढा आरडाओरडा तू का करतोयस? त्यावेळेस मोर देवाला म्हणतोय की देवा, तुम्हाला काहीही सांगण्याची गरज नाही, न सांगता कळतो तुम्हाला येथे अंतर. या ठिकाणी तुम्हाला काहीही सांगण्याची गरज नाही, पण तुम्हाला माझ्या तोंडून ऐकायचंय ना तर ऐका. तुम्ही आणि लखनलाला थोडेसे बाजूला गेलेले होते, सीतामाई एकटे इथं बसलेले होते, त्यांना तहान लागलेली होती. मी उंच झाडावरती होतो, मी ते पाहिलं, पण त्यांना मी जरा कुठे हे सांगू शकलो नाही. आनंद मात्र देऊ शकतो या उद्देशानं खाली उतरलो, नाचायला लागलो. नाचत असताना डोक्यामध्ये विचार आला आणि पाठीवरती असणाऱ्या एक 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 मोरपीस मी खाली पाडत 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 सीतामाईला पाण्याच्या झऱ्याकडे घेऊन गेलो. आणि पाणी पाहिल्याच्या नंतर तुमच्या बायकोनं काय केलं वाटला, माझ्या पिसाऱ्यावरती पाय दिला आणि पुढे निघून गेल्या. त्यावेळेस प्रभू रामचंद्र मोराला म्हणतायत की अरे, जगाच्या जननीची तहान भागवण्याकरिता तू तुझ्याकडे असणाऱ्या सर्वात महत्वाच्या गोष्टीचा त्याग केलायस. मोराकडे असणारी सर्वात महत्वाची गोष्ट कोणती आहे? कोणती आहे? मोरपीस. ज्याला मोरपीस आहे त्याला आपण मोर म्हणतो, ज्याला मोरपीस नाही त्याला मोर म्हणायचं कसं? मोराकडे असणारी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्याचा मोरपीस आहे. प्रभू रामचंद्र म्हणताय की अरे, जगाच्या जननीची तहान भागवण्याकरिता तू तुझ्याकडे असणाऱ्या सर्वात महत्वाच्या गोष्टीचा त्याग केलायस. माझा फक्त हा राम अवतार संपू दे, ज्यावेळेस मी कृष्ण अवतार घेईन त्यावेळेस माझ्या बायकोनं पाय दिलेला मोरपीस मी माझ्या डोक्यावरती घेऊन मिरवेल. आणि प्रभू रामचंद्रांच्या डोक्यावर, श्रीकृष्णाच्या डोक्यावरती आपल्याला मोरपीस पाहायला भेटतोय. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की त्या देवाला आपलंसं करण्यासाठी जीवनामध्ये जर आपण त्याग केला तर देव आपल्याला प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल करा, देवाचं नामस्मरण करा, देवाचं नाम चिंतन करा. अहो, काय केलं तुमच्या देवानं? झेंडे महाराज, मी त्यांना जास्त काहीच नाही बोलले, त्याला साध्या सोप्या सरळ शब्दात उत्तर दिलं. मी म्हंटल, अरे तू म्हणतो काय केलं देवानं? अरे कोरोनाच्या काळात शेजारच्याला नेलं तुला ठेवलं, हे का कमी केलं का? तू म्हणतो काय केलं देवानं? आज आपल्याला समाजामध्ये अशी भरपूर लोक पाहायला भेटतात की जे देवाला मानत नाही, ज्यांचा देवावरती विश्वास नाही. इथं बसल्यांच्या मध्ये सुद्धा काही असे असतील, नाव नाही घेत कोणा, पण पहा, ज्यांचा देवावरती विश्वास नाही त्याला या जन्म मरणाच्या चक्रामध्ये फिरावं लागतं. याचं वर्णन 9व्या अध्यायात आणि 3ऱ्या श्लोकात आहे की अश्रद्धाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप अप्राप्य मां निवर्तन्ते मृत्यू संसार वरत्मय. जे कोणी अश्रद्ध पुरुष आहेत, ज्यांची देवावरती श्रद्धा नाही, देवावरती विश्वास नाही, त्याला या जन्म मरणाच्या चक्रामध्ये फिरावं लागतं. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर देवाची भक्ती, देवाचं नामस्मरण. विठ्ठल. करोडपती झाली, तिचं नाव आहे रानू मंडल. आणि रात्रीत भिकारी झाल्यात ना, अशांची खूप मोठी यादी आहे की या व्यासपीठावर सांगण्याजोगी सुद्धा नाही. अहो, त्या देवाच्या मनात जर आलं, लांबचं नाही सांगत, जरा जवळच सांगते. अहो, त्या देवाच्या मनात जर आलं तर तो आदल्या दिवशी विरोधी पक्षाच्या बाजूला बसवतो. त्याच्या मनात आलं दुसऱ्या दिवशी डायरेक्ट उपमुख्यमंत्री करतो. त्या देवाच्या मनात जर आलं ना, काही होऊ शकतं. म्हणून जीवनामध्ये आल्याच्या नंतर त्या देवाची भक्ती, देवाचं नामस्मरण. विठ्ठल. त्या ठिकाणी जी सुख नावाची गोष्ट आहे, त्या सुखासाठी तुम्ही आम्ही आपण सर्वजण धडपड करतो, त्या सुखाची प्राप्ती होते. अभंगाचं तिसरं.
वाढवया सुख.